ताई, आजच्या दिवसाचं काय महत्व तुम्हाला वाटतं आणि का आजचा हा दिवस तुमच्यासाठी महत्वाचा राहिला आहे?
नाही, आज विश्व मराठी संमेलनाचा तिसरा दिवस आहे, पण आज वसंत पंचमी पण आहे आणि जे सरस्वतीचं आपण विशेष महिमा या दिवशी म्हणत असतो आणि अनेक महत्त्वाच्या गोष्टी, माणसातलं नातं समृद्ध होणारा दिवस आहे. त्या दृष्टीने आज सगळ्यांना एकत्र आणलं महाराष्ट्र सरकारने आणि अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं संमेलन आहे. आणि त्यामुळे पहिली गोष्ट, आपल्या गावात जे परदेशातून आलेले आहेत त्यांनी त्यांच्या गावातल्या वाचनालयांमध्ये मराठीची पुस्तकं संग्रह केली जातील आणि इतरांना सुद्धा ते कळेल या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. दुसरं, मराठी भाषेच्या प्रचार प्रसाराबरोबर त्या भागातलं संशोधन, विद्यार्थ्यांना मदत आणि तसंच साहित्याचं जतन, साहित्याचं वाचन या सगळ्याबरोबर जेवढं शक्य होईल तेवढं मराठी कला, संस्कृती, चित्रपट, साहित्य याचाही प्रचार प्रसार केला पाहिजे असं मला वाटतं.
बदललेल्या संस्कृतीबरोबर बदललेली मराठी भाषा ह्याकडे कसे बघतात आणि येणाऱ्या काळात जी भाषा ग्लोबलायझेशनमध्ये दबली जाते तर त्याला कशा पद्धतीत तुम्ही पुढाकार घेण्यासाठी मदत करणार राज्य सरकारकडे?
मुळातली मराठी भाषा फार चांगली आहे, पण दुर्दैवाने भाषे शब्दामधला भ जो आहे त्याचा अतिशय दुरुपयोग करून मराठी भाषा म्हणजे हीच खरी मराठी भाषा असं करून आईवरून देणाऱ्या लाखोली आणि शिव्या या कुठेतरी थांबवल्या पाहिजेत असं मला वाटतं.
धन्यवाद.